संसदरत्न खासदार डॉक्टर हिना गावित यांच्या हस्ते Nandurbar लोकसभा मतदारसंघातील शिरपूर तालुक्यातील भोरटेक, भाटपुरा, जापोरे, मांजरोद, पिळोद यासह 11 गावात सुमारे 30 कोटी रुपयांहून अधिक खर्चाच्या विविध विकास कामाचे भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा पार पडला. एकेका गावात 1.5 कोटीपासून 8 कोटी रुपये निधी प्रत्येक गावाला देऊन खासदार डॉक्टर हिना गावित यांनी जिल्हा परिषद शाळेला वॉल कंपाऊंड, आदिवासी वस्तीत पेवर ब्लॉक, हायमॉस्ट लाईट, सभामंडप, जलकुंभ, ठक्कर बाप्पा योजनेत रस्ते या स्वरूपाची विविध विकास कामे केली आहेत. त्याचे हे भूमिपूजन आणि लोकार्पण करण्यात आले. ज्या गावांना कधी 10 लाखाचा निधी सुद्धा मोठ्या मुश्किलीने मिळत होता त्या गावांना केंद्र सरकारच्या सहाय्याने कोटी कोटी रुपयाचा निधी मिळवून दिला. प्रत्येक गावात रस्ते आणि रोजगार देण्याची तळमळ असून ग्रामीण भागाचा विकास हाच आमचा हेतू आहे, असे याप्रसंगी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी प्रत्येक गावातील सभेत सांगितले. केंद्र सरकार राबवत असलेल्या योजनांचा लाभ घेऊन महिलांनी आत्मनिर्भर बनावे असे आवाहन देखील केले. होळ गावात तर 8 कोटी 72 लक्ष रुपयाच्या खर्चाच्या सुमारे 40 विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि लोकार्पण पार पडले. या भूमिपूजन प्रसंगी धुळे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष डॉक्टर तुषार रंदे, धुळे जिल्हा परिषद सदस्य संजय पाटील, लोकनियुक्त सरपंच, उपसरपंच यांच्यासह स्थानिक मान्यवर उपस्थित होते.